श्री स्वामी समर्थ सर्वांना world of Sanvi and समायरामध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण आठ ते एक अशी ठिपक्यांची रांगोळी पाहणार आहोत. तर त्यासाठी सुरुवातीला एका ओळीमध्ये आपल्याला आठ ठिपके मांडून घ्यायचे आहेत. त्यानंतर दोन ठिपक्यांच्या मध्ये सेंटर काढत आपल्याला सात ठिपके मांडून घ्यायचे आहेत. त्यानंतर सहा, पाच, चार, तीन, दोन, एक असे आपल्याला ठिपके मांडून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने ठिपक्यांची मांडणी केलेली आहे. त्यानंतर आता हे खालचे हे तीन ठिपके सोडून हे वरचे जे आडवी तीन ठिपके आहेत तिथं आपल्याला रेष ओढून घ्यायची आहे. परत हे तीन ठिपके जोडून घ्यायचे आहेत. त्यानंतर हे तीन ठिपके आपल्याला जोडायचे आहेत. त्यानंतर या बाजूलाही साईडचा एक ठिपका सोडून इथून आपल्याला असे तीन ठिपके घ्यायचे आहेत. परत हे तीन आणि हे तीन अशा पद्धतीने आपण ठिपके जोडून घ्यायचे आहेत. परत या बाजूलाही तसंच करायचं आहे. हे तीन ठिपके, परत हे तीन आणि त्यानंतर हे तीन असे ठिपके आपण जोडून घ्यायचे आहेत. त्यानंतर ना या ठिपक्याला असा इथं कोन काढून घ्यायचा आहे. असा शंकरपाळी जसा आकार असतो त्या पद्धतीने आपल्याला हे आकार देऊन घ्यायचा आहे. पहा, त्यानंतर ना या दोन ठिपक्यांच्या मध्ये आपल्याला एक ठिपका द्यायचा आहे. परत या बाजूलाही या दोन ठिपक्यांच्या मध्ये एक ठिपका देऊन घ्यायचा आहे. आता हे दिलेले ठिपके आपल्याला जोडून घ्यायचे आहेत अशा पद्धतीने. त्यानंतर ना या बाजूलाही आपल्याला तसेच दोन एक्स्ट्रा ठिपके घेऊन परत ते जोडून घ्यायचे आहेत. त्यानंतर ना या ठिकाणीही आपल्याला दोन ठिपके एक्स्ट्रा घेऊन हे जोडून घ्यायचे आहेत. ठीक. त्यानंतर ना हा ठिपका इथं जोडायचा आहे. त्यानंतर हा ठिपका इथं जोडून घ्यायचा आहे आपल्याला. त्यानंतर ना ह्या अशा पद्धतीने आपल्याला हे सर्व जे ठिपके आहेत हे असे जोडून घ्यायचे आहेत.
पहा, हे अशा पद्धतीने आपण ठिपके जोडून घेतलेले आहेत. त्यानंतर आपल्याला हे तीन ठिपके जोडत आपल्याला इथे एक बॉक्स बनवून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपण इथे एक बॉक्स बनवून घेणार आहोत. त्यानंतर सेंटरमध्ये आपल्याला एक स्वस्तिक काढायचं आहे. त्यानंतर या त्रिकोणाच्या तिन्ही कोपऱ्याला आपल्याला असं छोटंसं फूल काढून घ्यायचे आहे. तर अशा पद्धतीने आपली आठ ते एक अशी ठिपक्यांची रांगोळी तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.